सतत वादाच्या भोवऱ्यात सापडणारे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी पुन्हा एकदा एक वादग्रस्त वक्तव्य केलं. solapur आत महायुतीच्या विजयी संकल्प मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या मेळाव्यात दानवे यांनी पुलवामा हल्ल्याचा संदर्भ देताना जवानांऐवजी अतिरेकी असा उल्लेख केला. दानवे म्हणाले की पाकिस्तानने आपले चाळीस अतिरेकी मारले, त्यामुळे देशात प्रचंड रोष तयार झाला. या वादग्रस्त वक्तव्यामुळे आता दानवे यांच्यावर सर्वत्र टीकेची झोड उठू लागली. bacchu kadu यांनी देखील त्यांना चांगलाच टोला लगावलाय, तर congress चे sachin sawant यांनी देखील दानवेंवर हल्ला चढवलाय. दरम्यान दानवेंच्या व्हिडिओची तोडफोड करत बनावट व्हिडिओ बनवून बदनामी केली जात असल्याची टीका आता भाजपने केली आहे.
हे आजच्या परिस्थितीमध्ये सांगता येत नाही. आपण बघितलं असेल की पाकिस्तानने आपल्या देशातले चाळीस अतिरेकी मारले आणि देशामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला.
तर नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने वादाच्या भोवऱ्यात सापडणारे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी पुन्हा एकदा असंच हे वादग्रस्त वक्तव्य केलंय. solapur आत महायुतीच्या विजय संकल्प मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी त्यांनी हे वादग्रस्त असं वक्तव्य केलेलं आहे. bacchu kadu यांनी देखील त्यांचा चांगला समाचार घेतलाय, तर congress चे sachin sawant यांनी देखील दानवेंवर हल्ला चढवलाय.
देश के लिए अपनी प्राणों की आहुति देने वाले जवानों को, शहीद जवानों को आतंकवादी कहलाने वाला और जो अन्नदाता है उसको साले कहलाने वाला, गाली देने वाला कोई दानव ही हो सकता है, मानव हो नहीं सकता। इसके पहले ही भारतीय जनता पार्टी के एक विधायक ने देश के सैनिकों के प्रति बहुत ही गलत तरीके के बयान दिए थे। भारतीय जनता पार्टी के इस प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे की निश्चित तौर पर हकालपट्टी करेंगे, उनको पद से निकाल देंगे और वैसी हम मांग रखते हैं कि तत्काल इसके ऊपर कार्रवाई की जाए।
दानवेनं आता आताच जे शहीद आमचे जवान झाले त्यांना सरळ सरळ अतिरेकी म्हणून भाषा वापरलेली आहे. वाटतं आता दानवेला खरं तर पाकिस्तानला पाठवलं पाहिजे. त्याचा डीएनए तपासणं सुद्धा गरजेचं आहे. या पाच सहा वर्षात ते पाकिस्तानला गेले होते की काय याची तपासणी करणं गरजेचं आहे. सातत्यानं असा वादग्रस्त बोलाचं विषय चर्चेला आणायचा आणि भाजपावाले मात्र त्याचा कुठल्याही प्रकारची कारवाई करायची नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.